ऑनलाईन साईट्स चेक करत असताना मला चक्क तिथे मसाल्याचा डबा दिसला. अतिशय देखणे छान छान मसाल्याचे डबे होते तिथे. ते डबे पाहिले आणि मला माझ्या आईचा मसाल्याचा डबा आठवला. म्हणजे आपल्या आयांना मसाल्याच्या डब्याव्यतिरिक्त आपण इमॅजिनच करू शकत नाही. किचनमधली अत्यंत महत्त्वाची गोष्ट असायची त्यांच्यासाठी तो म्हणजे मसाल्याचा डबा. गॅस पेटवण्याआधी तो डबा जवळ घेऊन मग त्यांचा स्वयंपाक सुरू व्हायचा. मग गॅस पेटवून कढई तापली, तेल तूप तापलं की ठरलेल्या क्रमाने त्यात मसाले पडत जायचे आणि घरभर फोडणीचा सुंदर सुगंध पसरायचा. आपल्या आयांसाठी ती इतकी महत्त्वाची गोष्ट होती, पण आता आपल्या आयुष्यातून मात्र थोडीशी दूर गेली आहे. म्हणजे माझ्याकडे तर मसाल्याचा डबाच नाही आहे खरं तर. पण आज त्या साईटवरचे डबे पाहिल्यानंतर मात्र मला मनात असं वाटायला लागलं की एक मसाल्याचा डबा घ्यायला पाहिजे. काय माहीत, रोज स्वयंपाक करताना जेव्हा मी तो डबा उघडून फोडण्या टाकेन तेव्हा मला आई भेटल्यासारखं वाटेल. होईल का असं?